कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात ए आयमुळं चित्रकारांवर परिणाम होत असून त्यांच्या कलेला यामुळं वाव मिळणार नाही.
जगभरात कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात ए आय या तंत्रज्ञानानं विविध परिणाम केले आहेत. त्याचाच मोठा परिणाम चित्रकारांवर होणार आहे. ए आयमुळं चित्रकारितेवर घाव घातला जाईल असं स्पष्ट दिसत आहे, अशी व्यथा चित्रकारांनी बोलून दाखवली आहे. चित्रकारांची कलाकृती आणि त्याच्या विक्रीवरही विविध परिणाम दिसून येणार आहेत. भविष्यामध्ये येणाऱ्या या संकटाला कसे सामोरे जावे अशी चर्चा कलाकारांमध्ये होत आहे. अनेक छोटे मोठे चित्रकार हे आपल्या कलेच्या माध्यमातून आपली उपजीविका भागवतात. काही जण त्याचे प्रदर्शन भरून आपल्या कलेचं सादरीकरण करतात. परंतु सध्या नवीन कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आय यामुळं चित्रकार देखील अडचणीत आले आहेत. दरम्यान चित्रकार ऋतुराज चव्हाण यांनी ए आयमुळं एका झटक्यात तुम्हाला हवे ते चित्र मिळत असल्यानं चित्रकारांच्या चित्राला मागणी कमी होणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच अर्थात ए आय यामुळे चित्रकारांवर मोठा परिणाम होणार आहे असे चर्चेतून समोर आलेले आहे. तर याचा सकारात्मक किंवा नकारात्मक असा परिणाम इथे दिसून येणार आहे. तर सकारात्मक असा आहे की इथे भावना म्हणजे माणसाची चित्रकारितेमध्ये भावना जी टाकलेली असते ती हे ए आय हे कॅप्चर करू शकणार नाही. त्यामुळे भावनात्मक चित्रांना महत्त्व जास्त येणार आहे. त्याचप्रमाणे काही नकारात्मक गोष्टी म्हणजे त्यात चित्रामध्ये मॉडिफिकेशन किंवा त्या चित्राची विटंबना किंवा चित्राचं वेगळेपणा हे करून विक्रीवर पण आणि तसेच त्या प्र प्रतिकृतीवर परिणाम होणार आहे, हे असे चित्रकारांच्या म्हणण्यातून समोर आलेले आहे. तर माझे मते ए आयचे जे फायदे असतील किंवा तोटेही असतील यावर सर्व चित्रकारांनी काम केलं गेलं पाहिजे आणि यातून या संकटातून कसं बाहेर पडता येईल याचा पूर्ण विचार या चित्रकारांनी सर्वांनी केला पाहिजे, असे माझे ठाम मत.